नमस्कार, मी अनिल सावंत पुन्हा एकदा Ramrajya Star Tv News वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील डोंगरगाव येथे आलो आहोत. आता सायंकाळचे सहा वाजता मतदान प्रक्रिया समाप्त झालेली आहे. डोंगरगाव येथे दोन बूथ लाभलेले होते. दोन्ही बूथ मध्ये आता ई व्ही एम मशीन ब सील बंद करण्याचे काम निवडणूक अधिकारी करताय. आज डोंगरगावमध्ये निवडणूक प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे छान पार पडली आहे. पोलीस प्रशासनाच्या छान असा बंदोबस्त या ठिकाणी लाभ लावण्यात आलेला होता. सोबतच निवडणूक अधिकारी होते, त्यांनी देखील पोलिंग एजंट असतील, गावातील पुढारी यांनी देखील मतदान प्रक्रिया पार पाडून घेतली आहे. आज डोंगरगावात चोवीसशे मतदानपैकी पंधराशे मतदात्यांनी आपलं मतदान केलेलं आहे. सोबतच टक्केवारीचा विषय घेतला तर साठ टक्के इतके मतदान डोंगरगावात सायंकाळी सहापर्यंत संपन्न झालेले आहे. सोबतच येत्या चार जूनला महाराष्ट्रातील जनता कोणाला कौल देते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. Ramrajya Star Tv News साठी सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत.